दाऊदला भेटायला जाऊ नकोस असे सांगूनही यशश्री दाऊदला भेटायला गेली आणि तिची हत्या झाली. मित्रांनो, उरणमधील यशश्री शिंदे हत्या प्रकरण या प्रकरणाला पाच दिवस होऊन गेले आहेत. या प्रकरणात रोज नवीन नवीन बातम्या समोर येत आहेत, रोज नवीन नवीन खुलासे या हत्या प्रकरणात होत आहेत. तर या हत्या प्रकरणाबाबत नेमकं घडतंय काय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंचवीस तारखेला यशश्री दाऊदला भेटली. दाऊदला भेटायच्या दोन दिवसापूर्वी म्हणजेच तेवीस तारखेला दाऊद कर्नाटकमधून उरण येथे आला होता. तो तेवीस तारखेपासून दोन दिवसापासून तिला भेटण्याचा आग्रह करत होता, तिला ब्लॅकमेलही करत होता. दाऊदकडे तिचे आक्षेपार्ह फोटोज होते. ही बातमी आता समोर येत आहे. दाऊद हा तिला सतत ब्लॅकमेल करत होता आणि भेटण्यासाठी आग्रह करत होता. पंचवीस तारखेला भेटण्यापूर्वी यशश्रीच्या मित्राने तिला सांगितले होते की दाऊदची मानसिक स्थिती काही बरी वाटत नाहीये, तू त्याला भेटू नकोस. तरीही यशश्री दाऊदला भेटायला जाते. पंचवीस तारखेला हे दोघे भेटतात, याचे सी सी टी व्ही फुटेजही समोर आले आहेत आणि त्यानंतर दाऊद यशश्रीचा खून करतो. मित्रांनो, या प्रकरणात अनेक खुलासे समोर येत आहेत. या प्रकरणातील खुलासे जसे की हे दोघे एकमेकांच्या संपर्कात होते. त्यानंतर दाऊद हा यशश्रीला ब्लॅकमेल करत होता. यशश्रीचे आक्षेपार्ह फोटो हे दाऊदकडे होते आणि यानंतर या केसमध्ये आणखी खुलासे होण्याची शक्यता आहे, कारण आणखी यशश्रीचा मोबाईल हा सापडलेला नाही आहे. यशश्रीचा मोबाईल सापडल्यावर या प्रकरणात आणखी मोठे खुलासे होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या प्रकरणात आणखी काय खुलासे होतील या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.